निमखेडी खुर्द इथं अवैध दारू विक्री, प्रशासन कारवाई करणार का? मुक्ताईनगर तालुक्यातील निमखेडी खुर्द गावात खुलेआम अवैध दारू विक्री सुरू असून दारू विक्रेत्यांनी कायदा व सुव्यवस्थेलाच थेट आव्हान दिल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. गावातील चौका चौकात तसेच वस्ती परिसरात बिनधास्त सुरू असलेल्या या अवैध धंद्यांमुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना व्यक्त होते. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार अवैध दारू विक्रीवर केवळ दिखाव व नावापुरतीच कारवाई केली जाते. एखादी छापा टाकण्याची कारवाई झाल्यानंतर काही दिवस परिस्थिती शांत राहते, मात्र त्यानंतर पुन्हा जशास तसं अवैध धंदे जोमात सुरू होतात. यामुळे प्रशासन आणि अवैध दारू विक्रेत्यांमध्ये संगनमत आहे का, असा गंभीर संशय नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. या बेकायदेशीर व्यवसायामुळे गावातील तरुण पिढी व्यसनाधीन होते. घरगुती वाद, गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होत आहेत. महिलांच्या सुरक्षिततेचाही प्रश्न ऐरणीवर आलाय. तरीही संबंधित प्रशासन, पोलीस व महसूल विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करतायत. निमखेडी खुर्द येथील नागरिकांनी अवैध दारू विक्रीवर तातडीनं कठोर व कायमस्वरूपी कारवाई करण्याची जोरदार मागणी केली आहे. प्रशासन आता तरी जागा होणार का, की अवैध दारू माफियांना मोकळं रान देणार, असा थेट सवाल उपस्थित केला जातोय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.